रेशीम शेतीतून शेतकऱ्यांना आर्थिक स्वावलंबनाला चालना मिळेल असे प्रतिपादन उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी केले आहे.
जिल्ह्यात रेशीम शेतीला पूरक हवामान आहे. तसंच हिरज इथं रेशीम बाजारपेठ निर्माण झाली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुतीची लागवड करून रेशीम शेती करण्यासाठी रेशीम विभाग व सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी तसंच हे पीक क्रॅश क्रॉप असल्यानं यातून शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वावलंबनाला चालना मिळेल असं प्रतिपादन उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांनी केलं. दरम्यान नियोजन भवन सोलापूर इथं एकात्मिक पर्यटन विकास प्रकल्प अंतर्गत रेशीम शेती मूल्य साखळी विकास चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. अमृत नाटेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या चर्चासत्रात जिल्ह्यातील प्रगतिशील रेशीम उद्योजक, तज्ज्ञ आणि अधिकारी यांनी सहभाग घेतला होता. याप्रसंगी सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी प्रीतम कुंडला, रेशीम विकास अधिकारी विनीत पवार, सिंहगड इन्स्टिट्यूटचे SH Pawar, कृषी विकास तज्ज्ञ जितेंद्र नाईक व शिरीष तेरखेडकर, प्रमुख समन्वयक भारत काळे, उपजीविका तज्ज्ञ प्रवीण कुऱ्हे, अभियंता विनायक जवळकोटे, क्षेत्र समन्वयक राहुल डफळ यांची उपस्थिती होती.